नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर साहित्य, पर्यावरण, राज्यशास्त्र या सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे अशा व्यक्तींची जीवनगाथा या सत्रात जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खाशाबा जाधव हे नाव ऐकलं असेल. कुस्तीतलं एक मोठं नाव. देश स्वतंत्र झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची ओळख तयार करण्याचा नवीन लढा देशात नुकताच सुरू होता. गरिबी हे आव्हान होतं आणि हाताशी अगदी तुटपुंजी साधनं होती. अशा वेळी क्रीडा क्षेत्रात ज्यांनी भारताची प्रतिमा उंचावली अशी दोन व्यक्तिमत्व म्हणजे हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद आणि कुस्तीतले पैलवान खाशाबा जाधव. विद्यार्थी मित्रांनो, या मराठमोळ्या खाशाबा जाधव यांचं आयुष्य प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. Olympics मध्ये स्वतंत्र भारताला पहिलं वैयक्तिक मेडल मिळवून देण्याचा मान त्यांच्याकडे जातो. खाशाबा जाधव यांचा जन्म 15 जानेवारी 1926 रोजी Maharashtra राज्यातील सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यातील गोळेश्वर या खेड्यात झाला. कुस्तीच्या खेळात त्यांची ख्याती होती. Olympics मध्ये पदक जिंकणारे ते पहिले भारतीय खेळाडू होते. सन 1900मध्ये नॉर्मन प्रिचंद यांनी वैयक्तिक खेळात 2 सिल्व्हर पदके जिंकली होती. त्यानंतर Olympics मध्ये पदक जिंकणारे खाशाबा जाधव हे एकमेव खेळाडू होते. विद्यार्थी मित्रांनो, खाशाबा जाधव यांनी स्वतःच्या हिमतीवर हे ऑलिम्पिक पदक जिंकलेलं आहे. खाशाबा जाधव यांच्या बालपणाविषयी सांगायचं झाल्यास खाशाबा हा ख्यातनाम पैलवान दादासाहेब जाधव यांचा सर्वात लहान मुलगा.
त्याने 8 वर्षांचा असतानाच त्या भागात प्रसिद्ध असणाऱ्या चॅम्पियनला 2 मिनिटात लोळवलं होतं. त्याने सन 1940-47च्या दरम्यान कराड येथील टिळक हायस्कूलमधून आपलं शिक्षण पूर्ण करून उर्वरित जीवन कुस्तीकडे वळवण्याचं आणि त्या खेळातच मन रमवण्याचं ठरवलं. त्यांचे वडील कुस्ती खेळाचे वस्ताद होते. ते खाशाबांना वयाच्या 5व्या वर्षापासून मार्गदर्शन करीत होते. महाविद्यालयात त्यांना बाबूराव बाळवडे आणि बेलपुरी गुरुजी मार्गदर्शन करीत होते. शिक्षणात चांगली ग्रेड मिळवण्यासाठी त्यांची कुस्ती त्यांना कधीही आडवी आली नाही. खाशाबा यांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला होता. त्यांनी ऑलिम्पिक वेळी स्वातंत्र्याचा तिरंगी झेंडा फडकविण्याचा देखील निश्चय केला होता. 1948मध्ये जेव्हा लंडन Olympics साठी फ्लायवेट गटासाठी खाशाबांची निवड झाली तेव्हा ते 6व्या क्रमांकावर होते. या क्रमांकापर्यंत पोहोचणारे भारत देशातील ते एकमेव खेळाडू होते. त्यावेळी गादीवरील कुस्ती हा प्रकार आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती नियमावलीशीही हा त्यांचा 6वा क्रमांक पुढे घेऊन जाणारा ठरला नाही. पुढे सन 1952 सालच्या हेलसिंकी येथे होणाऱ्या Olympics साठी जरी ते बॉटम वेट गटात म्हणजेच 57 किलोमध्ये गेले तरी त्यांनी जोरदार तयारी केली. पुढील 1952च्या Olympics साठी तुमची निवड होऊ शकत नाही असे त्यांना सांगण्यात आले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार मद्रास येथे राष्ट्रीय निवड प्रक्रियेत त्यांना मुद्दाम 1 मार्क कमी दिला आणि त्यामुळे Olympics साठी निवड झाली नाही. यावेळी मात्र ते शांत बसले नाही, तर याचा खुलासा घेण्यासाठी त्यांनी पतियाळाचे महाराज यांच्याकडे न्याय मिळवण्यासाठी विनंती केली आणि मग सुरू झाला खाशाबा जाधव यांचा ऑलिम्पिक मेडल मिळवण्याचा प्रवास. पतियाळाच्या महाराजांना खेळाची आवड होती. त्यांनी खाशाबांचा मुद्दा उचलून धरला आणि त्यांच्या विरोधी कुस्तीगिरांशी त्यांनी पुन्हा त्यांची ट्रायल घेतली. या कुस्तीत खाशाबांनी त्या कुस्तीगिराला चितपट केले आणि त्यांची Olympics साठी निवड झाली. विद्यार्थी मित्रांनो, या खाशाबा जाधव यांच्या ऑलिम्पिक प्रवासाला इथूनच सुरुवात झाली. हा ऑलिम्पिकचा त्यांचा प्रवास अतिशय जिकरीचा होता, कारण हेलसिंकीला Olympics साठी जायचं म्हणजे पैसे हवेत. कुटुंबाची पळापळ सुरू झाली. गावात लोकवर्गणी जमा झाली. खाशाबा कोल्हापूरचे राजाराम महाविद्यालयात शिकत होते. त्या महाविद्यालयाचे प्राचार्य बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांनी आपला विद्यार्थी ऑलिम्पिकला जातोय या आनंदाने स्वतःचे घर कोल्हापूर येथील मराठा बँकेकडे गहाण ठेवून त्यांना 7,000 रुपये दिले. त्यावेळेचे मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याकडे निधीसाठी गळ घातली. त्यावेळेला त्यांनी 4,000 रुपये दिले.
गादीवरील कुस्तीत पाय घसरतात, खेळताना 2 चुका झाल्या, त्यामुळे गोल्ड मेडल हुकलं. ते जपानच्या इशी शोबजी यांनी जिंकलं. त्या गटात विविध देशांचे 24 स्पर्धक होते. त्यांनी सेमीफायनलपर्यंतच्या मेक्सिको, जर्मनी, कॅनडा यांच्याबरोबरच्या कुस्त्या जिंकल्या. शेवटी खाशाबांना ब्रॉन्झ पदकावर समाधान मानावे लागले. पण तेच वैयक्तिक पातळीवरील स्वतंत्र भारत देशाला मिळालेले पहिले ऑलिम्पिक पदक ठरले. कराड तालुक्यातील गोळेश्वर हे लहानसं गाव. कराड रेल्वे स्थानकावर आगमन होणाऱ्या खाशाबाच्या स्वागतासाठी त्या परिसरातील सजवलेल्या 151 बैलगाड्या, हजारो लोक ढोल, ताशे, लेझिम, पताका, फटाके घेऊन हजर होते. गाव ते महादेव मंदिर परिसर पूर्ण व्यापला होता. हे अंतर पायी चालावायचे झाले तरी 15 मिनिटांचे आहे, पण हेच अंतर पार करण्यासाठी विना तक्रार 7 तास लागले. हा प्रकार पाहून त्यावेळेला संपतराव जाधव असं म्हणाले होते की एका कोपऱ्यात कुठेतरी लपलेलं हे गोळेश्वर गाव भारताच्या नकाशावर ठळकपणे दिसू लागलं. भारत देशाला Olympics मध्ये पदक मिळवून देणाऱ्या या गोळेश्वर गावाची जगभर प्रसिद्धी झाली ती केवळ खाशाबा जाधव यांच्यामुळेच. विद्यार्थी मित्रांनो, त्याच दरम्यान हॉकी टीमने देखील त्यावेळेला गोल्ड मेडल मिळवलं होतं. पण खाशाबांचं त्यावेळेला विशेष कौतुक झालं, कारण कोल्हापूरमधील सर्व तालीम आखाड्यांनी तसेच महाविद्यालयांनी भरभरून खाशाबांचं कौतुक केलं. यामागचं कारण खाशाबा अगदी लहान खेड्यातून आणि स्वतःच्या हिमतीने कुस्ती शिकले होते. खाशाबा यांनी कोल्हापूरमध्ये स्वतः यानंतर कुस्ती फडाचं आयोजन देखील केलं. त्यात स्वतः सहभाग घेतला आणि अनेक कुस्त्या जिंकल्या आणि यातून त्यांना जी कमाई झाली ती त्यांनी स्वतःचे घर गहाण ठेवून मदत करणाऱ्या आणि वरदहस्त ठेवणाऱ्या महाविद्यालयाचे प्राचार्य यांना न विसरता त्या मिळकतीतून त्यांचे घर त्यांना परत मिळवण्यासाठी पैसे दिले. 1955मध्ये खाशाबा जाधव हे Maharashtra पोलीस दलात सब इन्स्पेक्टर या हुद्द्यावर भरती झाले. तेथे आंतरविभागीय कुस्ती स्पर्धेत त्यांनी अनेक कुस्त्या जिंकल्या. त्याचवेळी ते राष्ट्रीय स्तरावर स्पोर्ट्स मार्गदर्शक म्हणून देखील काम करू लागले. हे करत असतानाच त्यांनी पोलीस खात्यात 27 वर्ष नोकरी केली आणि असिस्टंट पोलीस कमिशनर या हुद्द्यावरून ते निवृत्त झाले. 14 ऑगस्ट 1984 रोजी खाशाबा जाधव यांचं एका रोड अपघातात निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर 2010मध्ये आदरयुक्त भावनेने दिल्ली येथील इंदिरा गांधी कॉम्प्लेक्समधील कुस्ती विभागाला खाशाबा जाधव यांचं नाव दिलं गेलं. तर सन 2001मध्ये त्यांना अतिशय प्रसिद्ध असा अर्जुन अवॉर्ड मरणोत्तर देण्यात आला. नॅशनल बुक ट्रस्टचे संजय सुधाने यांनी त्यांच्यावर ऑलिम्पिक वीर KD Jadhav हे पुस्तक देखील लिहिले आहे. आणि सध्या दिग्दर्शक संग्राम सिंग हे खाशाबा जाधव यांच्यावर एक चित्रपटसुद्धा बनवण्याच्या तयारीत आहे. तेव्हा मित्रांनो, या कुस्तीवीराला MPSC गुरुकडून आजच्या दिवशी विनम्र अभिवादन. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, नुकतंच भारताने भालाफेक या गटात सुद्धा Olympics मध्ये सुवर्णपदक मिळवलं आहे आणि हा सुवर्णपदक मिळवणारा विजेता म्हणजेच नीरज चोप्रा. त्यामुळेच आपल्या भारतीयांची मान उंचावली आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयी आम्हाला नक्की कळवा. तुमचे फीडबॅक किंवा सजेशन तुम्ही आम्हाला आमच्या 8698869880 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवू शकता. याचबरोबर आमचं VyaktiVishesh हे सत्र Spotify music app, Anchor FM, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर देखील तुम्ही ऐकू शकता. मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.